पूर्वी मुलीचं लग्न झालं का पोरगी लग्नामध्ये दीड दीड तास रडायचा कार्यक्रम चालायचा, लय बोंबलायचे लोक लग्नात. आता नवरी रडत बिडत नाही काय, आता नवरी नवी राहिलीच नाही ना. आता 10 लग्नांमधले 7 लग्न जुने आहेत. फक्त मांडवात आणून करायचे नाही तर ते कॉलेजला असल्यापासूनच व्हायला असत. त्या लग्नाला तर आशीर्वाद द्यायचा सुद्धा भ्या वाटत, काय करावं आणि काय नाही. म्हातारी माणसांना अजून एक सांगतो, झोपताना असं झोपत जा, आता याला मोकळं ठेवत जाऊ नका, हा जाऊ शकतो. याला कापून नितीन पोर कापून आणि डायरेक्ट त्याला टॅक देतील गट नंबर 13, उडत गेला म्हातारा. आपल्या लोकांना भ्रम आहे बाबा, वा मी मला लय फोन येत्या, पागल आहे तू, मला फार लोक मानित्या, डोक्यात भरमिष्ट झाला तू, तिचं माझ्यावर फार प्रेम आहे, मेंदू उतारला तुझा. असे तिघ जण म्हणत होते तू चौथा येड्या. तिघांनी तलावात उडी टाकली, तू भूत होशील भूत. दोनदा सरपंच केलं ना तुला, तिसऱ्यांदा फॉर्म भरायची काय गरज आहे का? झाली ना, जिरली ना गावाची. तू बावळटपणा नुसता एकटाच लावून धरितो, म्हणजे मरायचंय का बाकीच्यांनी? का बाकी अक्कल नाही गावात कोणाला, तू एकटाच पंडित आहे का? काय बाकीचं गाव का काय शान खातं का काय, तू एकटा शान आहे? बावळटपणा दोनदा घेतला ना बोकांडी तुला गावानं, मग आता तिसऱ्यांदा काय दुसऱ्याला नकोच का चान्स? बावळट नाही ते फार 75 झालं तरी एकदा इच्छा आहे का नदीवर निघा आता.